नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरकरांवर कुठल्याही करवाढीचा बोजा नसलेला सतरा लाख रुपये शिलकीचा अर्थसंकल्प मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी सादर केला आहे. लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी सत्तावीस मार्च रोजी महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला. कुठल्याही करवाढीचा बोजा लातूरकरांवर न टाकता त्यांनी सतरा लक्ष रुपयांचा शिलकीचा अर्थसंकल्प सादर केला आहे. त्यामध्ये पाणीपुरवठा विभागांतर्गत केंद्र शासन पुरस्कृत अमृत अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत दोनशे एकोणसाठ कोटी बावीस लाख रुपयांना मान्यता मिळाली असून काही महिन्यामध्ये ही योजना पूर्ण होऊन विस्तारित लातूर शहरासह सुरळीत पाणीपुरवठा होण्यास मदत होणार आहे, असे लातूर शहर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी अर्थसंकल्प सादर करताना सांगितले. महानगरपालिकेच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी अर्थसंकल्प सादर केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त देविदास जाधव, मुख्य परीक्षक कांचन तावडे, मुख्य लेखाधिकारी रावसाहेब कोलगाणे, उपायुक्त डॉक्टर पंजाब खानसोळे पाटील, लेखाधिकारी शेख समद यांची प्रमुख उपस्थिती होती. या अर्थसंकल्पाच्या अपेक्षित प्रारंभीच्या शिलकीसह महसुली उत्पन्न, कर्ज, निधी, शासकीय योजना, केंद्राचे अनुदान यातून महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये दहाशे चौसष्ट कोटी सात लाख रुपयांची भर पडणार आहे. तर दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकूण खर्च दहाशे त्रेसष्ट कोटी नव्वद लाख अपेक्षित असल्याचे आयुक्तांनी सांगितले. आपल्यासोबत आहेत मनपा आयुक्त बाबासाहेब मनोहरे. त्यांनी या अर्थसंकल्पाबाबत काय सांगितलं ते आपण पाहूयात.
लातूर शहर महानगरपालिकेचं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचं मूळ अंदाजपत्रक त्या ठिकाणी आज सादर करण्यात आलेलं आहे. या अंदाजपत्रकाची थोड थोडक्यात वैशिष्ट्य जर सांगायची झाली तर या अंदाजपत्रकासाठी लोकल बॉडी म्हणजे प्रतिनिधी अस्तित्वात नसल्यामुळं लातूर शहरातील सर्व जनतेमार्फत त्या ठिकाणी सूचना मागवण्यात आल्या होत्या. या सर्व सूचनांचा अंतर्भाव या अंदाजपत्रकात त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या अंदाजपत्रकाचं जर आपण अवलोकन केलं तर या ठिकाणी एकूण एक हजार चौसष्ट कोटी सात लक्ष रुपये साधारणतः दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकूण शिलकेसह अपेक्षित जमा त्या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे. त्यामध्ये सुरुवातीची जी शिल्लक आहे ती सुमारे एकशे चाळीस कोटी, महसुली उत्पन्न जे आहे त्यामधून होणारी जमा सुमारे दोनशे कोटी, असाधारण जमा या हेडखाली सुमारे शेहेचाळीस कोटी, कर्ज व निधी यामार्फत होणारी जी जमा रक्कम आहे ती साधारणतः एकशे पंचवीस कोटी रुपये. त्याचबरोबर विविध शासकीय कल्याणकारी योजना या हेडखाली सुमारे चाळीस कोटी रुपये, भांडवली जमा या हेडखाली सुमारे दोनशे चोवीस कोटी रुपये आणि केंद्र शासनाचे अनुदान या हेडखाली साधारणतः दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपये जमा, एवढी एक हजार चौसष्ट कोटी रुपयाची जमा त्या ठिकाणी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपण त्या ठिकाणी अर्थसंकल्पित केलेली आहे. त्यामधून एकूण एक हजार त्रेसष्ट दशांश नऊ कोटी रुपये एवढा खर्च पंचवीस सव्वीससाठी आपण त्या ठिकाणी अपेक्षित धरलेला आहे. यामध्ये महसुली खर्चाचं प्रमाण जे आहे ते साधारणतः दोनशे छत्तीस कोटी रुपये महसुली खर्च असणार आहे. असाधारण खर्च साधारणतः एकोणसत्तर कोटी रुपये त्या ठिकाणी आपण अर्थसंकल्पित केलेला आहे. कर्ज व निधी यावर जो होणारा खर्च आहे तो साधारणतः एकशे पंचवीस कोटी एवढा त्या ठिकाणी आपण अर्थसंकल्पित केलेला आहे. विविध शासकीय कल्याणकारी योजनासाठी होणारा जो खर्च आहे तो साधारणतः बासष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी आपण अर्थसंकल्पित केलेला आहे. भांडवली खर्च हा जो आहे सुमारे दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा भांडवली खर्च दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी आपण अर्थसंकल्पित केलेला आहे. आणि केंद्र शासनाच्या अनुदानातून सुमारे दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाचा खर्च या दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी आपण अर्थसंकल्पित केलेला आहे. अशा प्रकारे एकूण जमा एक हजार चौसष्ट कोटीपैकी एकूण खर्च रुपये एक हजार त्रेसष्ट दशांश नऊ कोटी वजा जाता सुमारे सतरा लक्ष रुपये शिल्लक राहील असा अंदाज या अंदाजपत्रकामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. या अंदाजपत्रकामध्ये लातूर शहराच्या जनतेच्या अनुषंगानं जी काही आवश्यक सर्व बाबी आहेत त्यासाठी पुरेशा प्रमाणात तरतूद त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.